नमस्कार, मी sanjay mane, योग प्रचारक आणि योग प्रसारक. आज मी इथं आपल्यासमोर प्राणायाम आणि योगासन यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहोत. मंडळी हो, आज मी इथं आपल्यासमोर कपालभाती क्रमांक पाच हा प्राणायाम इथे आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. आता आपल्याला वाटत असेल कपालभाती क्रमांक पाच म्हणजे काय प्रकार आहे. मी इथून माझ्या मागील व्हिडिओमध्ये कपालभाती क्रमांक एक, दोन, तीन, चार असे दाखवलेले होते. हा कपालभाती क्रमांक पाच मी घेऊन आलेलो आहोत. तेव्हा प्रत्येकाला वाटत असेल हा कपालभाती क्रमांक पाच म्हणजे काय, तर मंडळी हो, <clears throat> कपालभाती पाच म्हणजे मी रोज दोन तास प्राणायाम आणि योगा करतो आहे. या दोन तासामध्ये वीस मिनिटे माझा कपालभाती असतो. आता हे वीस मिनिटामध्ये मी काही आसनं करतो, काही योगासनं करतो. कंबरदुखीसाठी असेल, शोल्डर दुखीसाठी असेल, इतर याच्यासाठी असेल, तर ही काही आसनं आणि योगासनं करतो आहे की जेणेकरून माझा वीस मिनिटेचा वीस मिनिटाचा वेळ वाचला गेला पाहिजे, त्यासाठी मी हे आसनं करत असतो. पण प्रत्यक्षात तसं पाहायचं म्हटलं तर कपालभाती ही कोणत्याही एका आसनामध्ये बसून करायची ही आहे. मग ते आपण वज्रासनामध्ये बसू शकता, पद्मासनामध्ये बसू शकता, सुखासनामध्ये बसू शकता, अशा कोणत्याही आसनामध्ये बसून करण्याची ही क्रिया आहे. मग ही अशा पद्धतीने मी कपालभाती का करत असेल तर कमीत कमी वीस मिनिटे ही वाचली पाहिजे यासाठी. तर मंडळी हो, आज मी परफेक्ट ज्या पद्धतीने आपण बसायचं त्या पद्धतीमध्ये कोणत्या कोणत्या बसून पद्धतीमध्ये क-, बसून करायचे ही प्र-, क्रिया मी आज इथं कपालभातीची आपल्यासमोर दाखवणार आहे. तर सुरुवातीला मी आपल्याला वज्रासनामध्ये बसून कपालभाती करून दाखवित आहे. तर ही झाली वज्रासनामध्ये. आपण नेहमी जर हे वीस मिनिट किंवा पंधरा मिनिटं जर आपण ह्या कपालभाती वज्रासनामध्ये केली तर आपले पूर्णपणे एक कपालभातीचे भरपूर फायदे होतात, गुडघेदुखीचा प्रॉब्लेम नाहीसा होऊ शकतो. तर चला मंडळी, मी आता यानंतरची कपालभाती जी आहे ते पद्मासनामध्ये करून दाखवित आहे.
तर मंडळी हो, या पद्धतीने आपण या आसनामध्ये जरी कपालभाती केला तरी चांगल्या प्रकारचे आपल्याला फायदा होतो. यानंतर मी आपल्यासमोर सुखासनामध्ये आपण करून आपल्याला दाखवतो. सुखासनामध्ये आपल्याला जर पद्मासन लावता येत नसेल तर सुखासनामध्ये किंवा वज्रासनामध्ये कोणत्याही एका आसनामध्ये आपण करू शकता. तर हे पहा मंडळी, तर ही झाली सुखासनामध्ये. आता ज्यांचं अतिरिक्त वजन आहे, क्षमतेपेक्षा वजन जास्त आहे, त्यांना बसण्याचा काय प्रॉब्लेम आहे, गुडघेदुखीचा प्रॉब्लेम आहे, मग त्यांनी खुर्चीमध्ये बसून जरी कपालभाती केला तरी काही अडचण नाही, ते करू शकतात ते खुर्चीमध्ये बसून. कारण शेवटी कुठूनही झालं तर कपालभाती ही झाली पाहिजे. मग अशा जे अतिरिक्त वजन असणाऱ्यांनी जरी खुर्चीमध्ये बसून कपालभाती केली तरी चालू शकतात. तर मी खुर्चीमध्ये बसून आपल्याला करून दाखवतो. तर अशा पद्धतीने खुर्चीमध्ये बसून जरी कपालभाती केली तर चालेल. पण काही मंडळींना ताट बसण्याचा किंवा काही प्रॉब्लेम असेल आणि खाली ठेवून गुडघे जरी दुखत असतील, अशा मंडळींनी निवांत असं खुर्चीमध्ये जरी पाठीमागे पाठ टेकून आणि जर गुडघे खाली पाय ठेवून जर दुखत असतील, आपले पाय सुजत असतील, तर अशा मंडळीनं स्टूल किंवा खुर्ची घेऊन जरी या पद्धतीने कपालभाती केली तरी ते चालू शकतं. शेवटी कुठून तर कपालभाती झाली पाहिजे, कारण त्याचे फायदे भरपूर होतात आपल्याला या पद्धतीने.
अशा पद्धतीनं जर आपण नियमित एका आसनामध्ये जर बसून कपालभाती नियमित केलात, म्हणजे आपण पंधरा मिनिटं वीस मिनिटं केलात तर कपालभाती आपल्याला खूप खूप कपालभातीचे फायदे आहेत की आपल्या शरीरामधील जी अतिरिक्त चरबी वाढलेली असते, अतिरिक्त वजन वाढलेलं असते, चरबी वितळून तिचं परत रक्तात रूपांतर होतं आणि आपलं वजनही कमी व्हायला लागतं. हे अनेक प्रकारचे कडधान्य खातो, भाजीपाला खातो, जी आतून आपल्याला पोखरायला आजार व्हायला सुरुवात होते. आणि मग हे आजार आपल्याला नाहीसे करायसाठी नियमित आपण ही कपालभाती केला तर ह्या कपालभातीद्वारे हे तो सर्व टॉक्सिन, हे जे आजार आहे टॉक्सिन, हे जे अतिरेकी जाऊन बसलेले टॉक्सिन ह्या रूपाने ते अतिरेकांना आपण ह्या कपालभातीद्वारे घालवू शकतो. अशा पद्धतीनं अशा पद्धतीने आपण ते नियमित कपालभाती केला तर सर्व आपल्याला फायदे आणि वजनही कमी होतं. ज्याचं अतिरिक्त कमी वजन आहे ते वाढू शकतं, ज्याच्या ज्याला योग्य पद्धत फिटनेसपणा त्या या कपालभातीमुळे राहू शकतो. आपल्याला जर कपालभातीचा कार्यक्रम आवडला असेल आणि आपल्याला करण्याची जरूर इच्छा होत असेल तर जरूर करा, पण करण्यापूर्वी रोज पहाटे सकाळी पाच ते साडेसात या वेळेत आणि पुन्हा प्रसारण रात्री आठ ते साडेआठ या वेळेत फक्त आस्था या चॅनेलवरूनच आणि रोज सकाळी आठ ते साडेआठ या वेळेत फक्त इंडिया टी व्ही या चॅनेलवरूनच योगऋषी योगगुरू श्री स्वामी रामदेवजी महाराज यांचे प्राणायाम आणि योगासनाचे कार्यक्रम जरूर पहा. ते कशा पद्धतीने कपालभाती करतात, कशा पद्धतीने अनुलोम विलोम जे काय आसनं करतात हे जरूर पहा आणि आपल्या जवळच्या योग वर्गाला भेट द्या, कारण योगगुरू, योगतज्ञ, योगशिक्षक यांच्या मार्गदर्शनाखालीच हा प्राणायाम योगासन शिकून घ्या आणि मगच हा प्राणायाम योगासनाचा अभ्यास करा आणि मग हा कपालभातीचा अभ्यास करा. तर मंडळी हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा काय वाटला, आवडला आवडला असेल तर माझे आणखीन आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.